आज दत्तनगर येथे ग्रामपंचायतमध्ये तहसीलदार वाघसाहेब यांनी बिनशेती व तुकडा नियमित करण्यासाठी आज ग्रामपंचायत बैठक घेतली. त्यांनी शेती व तुकडा नियमित करण्यासाठी सर्वांना मार्गदर्शन केले. पाहूया याबाबत खास रिपोर्ट.
साहेब, आज आपण अ, इथं दत्तनगर ग्रामपंचायतला भेट दिलेली आहे. जे तुकडाबंदी असेल आणि जे शेती प्लॉट असेल येणे येणे संदर्भात आपण इथं आला आहात आलात तर आपल्या दत्तनगरमधील जनतेला आपण काय सांगू इच्छिता?
आज आपण ग्रामपंचायत दत्तनगर अ, सरपंचताई सर्व सदस्य यांच्या विनंतीला मान देऊन आपण इथे आलेलो होतो. अ, जे महसूल विभागाचे जे नियम आहेत ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी आपण इथे आलो होतो. अ, जे तुकडेबंदीचा असेल किंवा येणे बाबतच्या ज्या मना लोकांच्या ज्या त्रुटी होत्या, शंका होत्या, त्या आपण निरसन करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर ई पीक पाणी असेल किंवा शिवरस्ते असेल किंवा अं, महसूल विभागामार्फत ज्या उपाययोजना राबवल्या जातात किंवा योजना राबवल्या जातात त्याबाबतची माहिती देण्यासाठी आपण दत्तनगरला व्हिजिट केलेली आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आता दत्तनगरमध्ये अ, एक गुंठा दोन गुंठे त्या लोकांना आपण काय सांगू इच्छिता बा लवकरात लवकर, म्हणजे ही मुदत किती दिवसापर्यंत आहे आणि लोकांनी काय केलं पाहिजे बा असं?
अ, शासनाची जोपर्यंत आदेश आहे तोपर्यंत ही मुदत आहे, परंतु आज रेडी रेकनरचे भाव अ, स्थिर आहेत. मागच्या दोन वर्षापासून त्याच्यात वाढ झालेली नाही. एकतीस मार्चला त्याच्यानंतर अ, याच्यात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे अ, सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जर अ, जे तुकडेबंदीचा जो नवीन कायदा आलेला आहे त्याच्यामध्ये पंचवीस टक्केच्या ऐवजी पाच टक्के जी रक्कम भरायची आहे ती अ, भरून आपला जो तुकडा आहे तो रेग्युलाइज करण्याची तरतूद आहे. त्या तरतुदीनुसार आपण अ, जे तुकड्याचे पैसे भरून आपला तुकडा नियमित करून करून घ्यावा असं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो.
धन्यवाद साहेब. आज आपल्या दत्तनगर ग्रामपंचायत येथे तहसीलदार वाघ साहेब आले होते. त्यांनी जो तुकडाबंदी व शेती प्लॉट ये येणे करण्यासाठी जी माहिती दिलेली ते माहिती खरी आहे का? आपल्याला काय वाटतं याबद्दल?
ती खरी आहे आणि ते खरोखर गरिबांचा फायदा आहे. ते गुंठाबंदी होती आहे पा कमी पैशामध्ये पाच हजारात, त्यामुळे ते खरोखर खरं आहे. ते करून घ्यायला पाहिजे सगळ्यांनी.
आणि आत्ताच त्यांनी
आणि आज त्यांनी तेच आदेश दिलेले.
पण दत्तनगर लोकांना आपण काय सांगू इच्छिता बा, काय केलं पाहिजे याच्यामध्ये?
त्यांनी खरोखर ते करून घ्यायला पाहिजे, कारण की ते लवकरात लवकर पाच टक्के होणार आहे आणि मार्च महिन्यापर्यंतच होणार आहे. मार्चच्या नंतर जर आदेश बदलला तर ते होऊ शकत नाही.
धन्यवाद. तलाठी भाऊसाहेब, आपण आज जे तहसीलदार साहेब आले होते ते कोणत्या संदर्भात आले होते आणि त्यांनी या दत्तनगर नागरिकांना काय सांगितलं पण आपल्या अ, महसूलचा काय स्कीम आहे बुवा हे आपण आपल्या आम्हाला सांगायचं.
यापूर्वी एक गुंठा तुकडा नियमित करण्यासाठी आपल्याला पंचवीस टक्के दरांनी रेडी रेकनरच्या पंचवीस टक्के दरांनी पैसे भरावे लागत होते. ती किंमत साधारणतः तीस हजार रुपये होत होती. परंतु आता सरकारने नवीन जी आरनुसार तो रेडी रेक तुकडा नियमितचा टक्केवारी कमी करून ती पण पाच टक्क्यावर आणलेली आहे व ते त्याची रेडी रेकनरनुसार किंमत पाच हजार आठशे रुपये सरासरी होती.
आता हा लाभ जर लोकांनी जर पैसे भ- भरले तर हा लोकांना येणे प्लॉट किती दिवसात मिळेल बुवा, असं किती दिवसात त्याची नोंद होईल?
पंधरा दिवसात उतार्यावर नोंद लागेल.
पण आता ज्या लोकांनी पहिले पैसे भरलेले पंचवीस हजार हे हजार त्यांचं काय मग त्यांना ते अ, मिळेल का असं असं तुम्हाला वाटतं का?
पंचवीस हजार नव्हते भरलेले, ते कमी होते किंमत, म्हणजे एकोणीसशे रुपयाला काहीतरी असे भरलेले होते.
नाही, पंचवीस हजार भरले होते.
पंचवीस टक्क्यांनी ती
नाही, पूर्वी भरलेले पंचवीस हजार तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. एकोणीसशे पण काही लोकांनी पंचवीस पंचवीस हजार नाही मालता ना, तर काही लोकांना वाटलं झालं तर चांगलं होऊन जाईल. काही लोकांनी ते पैसे भरले, काही बघत्याच लोकांनी भरले होते. तर त्यावेळेस मी सरपंच असताना मला पण लोकांनी विचार काय करायचं भरायचे पैसे. मी काय म्हणलं आताच काय पैसे भरू नका, ज्यावेळेस एखादा उतार तयार होईल म्हणजे आपल्याला कळंक होतंय त्या टायमाला तुम्ही पैसे भरा.
हा, हा.
पण त्या टायमाला काय कोणाचा उतारा त्या टायमाला काय नियमित झाला नाही. पण आता तुम्ही म्हणतात का पंधरा लोकांचे झालेले म्हणजे जर तुम्ही आता करता येईल आता लोकांनी पैसे भरून करायला काहीच अडचण नाही.
लोकांची ऑर्डर तुम्ही सांगा, मी स्वतः ते ऑर्डर बघितलेली असं कसं.
हा, ते आता जे त्यांनी केलेलं आहे, पण आता लोकांनी करण्यात काय म्हणजे करायला पाहिजे, कारण त्याचे ऑर्डर झालेलं आहे पंधरा लोकांचे, ते आपण उतारे बघितलेले आणि माहितीसाठी काही उतारे आपण वाटलं या ठिकाणी ग्रामपंचायतला पण आपण ते उतारे चिट चिटकून देऊ, की जेणेकरून लोकांमध्ये विश्वास निर्माण होईल.
मग आता दत्तनगर नागरिकांना तुम्ही काय सांगू इच्छिता बुवा लवकरात लवकर?
लवकरात लवकर त्यांनी करून घेतलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला पण सर्वांना जे ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायत असतील किंवा इतर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी असतील, त्यांनी पण एक सामाजिक प्रतिनिधी म्हणून सामाजिक जाण म्हणून त्याची जनजागृती केली पाहिजे आणि लोकांना समजून सांगितलं पाहिजे की तुम्ही करून घ्या म्हणून.
आज दत्तनगर येथे तहसीलदार आज दत्तनगर येथे तहसीलदार साहेब वाघ साहेब आले अस- वाघ साहेब आले होते. का ज्या दत्तनगरमध्ये शेती प्लॉट असेल, शेती उ- शेती शेती प्लॉट आहे आणि तुकडे वाईज प्लॉट आहे, ते येणे प्लॉट करून घ्या यासाठी आज ते आले होते आणि सर्वांना उत्कृष्ट माहिती दिलेली आहे का तुम्ही लवकरात लवकर मार्चपर्यंत जे शे- शेती प्लॉट असेल ते येणे प्लॉट करून घ्या. तर माझी त्यांना आम्ही सर्वांनी आता इथं त्यांनी आज चांगलं मनोगत केलं, सगळ्यांची सगळ्यांनी सांगितलं नाही का ज्या लोकांनी पहिले पैसे भरले त्यांचं काय, तर आता ते त्या- त्यांनी तसं बी आधी सांगितलेलं आहे का त्याची जर नोंद असेल तर ते पैसे इकडे वर्ग करून आम्ही ते हे करू. पण आताच जे त्यांनी सांगितलं बुवा एका गुंठ्याला काही कमीत कमी चार पाच हजार रुपये लागेल, तर माझ्या दत्तनगर सर्व नागरिकांना विनंती आहे का ही स्कीम आलेली आहे, या स्कीमचा फायदा घेऊन आपले जे शेती प्लॉट असेल, तुकडे प्लॉट असेल ते लवकर लवकर येणे प्लॉट करून घ्यावा, जेणेकरून भविष्यामध्ये या स्कीम बदलली तर याच्यापेक्षा जास्त पैसे भरावे लागेल. म्हणून माझी नागरिकांना विनंती आहे का लवकरात लवकर या स्कीमचा फायदा घेऊन आपले आपले प्लॉट येणे करून घ्यावे. धन्यवाद.
आपल्या दत्तनगर ग्रामपंचायतमध्ये तहसीलदार साहेब आले होते, या कशा संदर्भात आले होते, आपलं काय काय मत आहे?
आज माननीय तहसीलदार तथा दंडाधिकारी श्री वाघ साहेब, श्रीरामपूर तालुक्याचे तहसीलदार हे जे आपल्या ग्रामपंचायतला आले, तर त्यांचा मुख्य उद्देश होता की आपला दत्तनगर जे गाव आहे हे शहरालगत आहे आणि पूर्णपणे येलो झोनमध्ये आहे आणि बऱ्याच लोकांच्या इथं शेतजमिनी ज्या आहेत एक एक दोन दोन तीन तीन गुंठ्याच्या आहेत, ते तुकडे तुकडेबंदी कायद्यामध्ये अडक अडकलेले आहेत. ते जर त्यांची पाच टक्के जी शासनाची फी ठरवून दिलेली आहे ती जर भरली तर ते तुकडे रेग्युलर करून भेटतील. त्याचप्रमाणे तुकडे रेग्युलर झाल्यानंतर नवीन प्रकरण दाखल करून करण्याऐवजी पुन्हा त्याच प्रकरणामध्ये त्याच अर्जामध्ये नमूद केल्यानुसार बिगर शेती देखील करून घेता येईल आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्य ग्राहकांचा आपल्या नागरिकांचा एकच महत्त्वाचा फायदा होणार आहे की तुकडेबंदी कायद्यामध्ये आपलं जे प्रकरण अडकलेलं आहे ते रेग्युलर होईल आणि बिगर शेती देखील त्याच्यामध्ये होऊन जाईल. आणि त्यानंतर शासनाच्या ज्या काही योजना आहेत, घरकुलाच्या असतील किंवा आणखी घरबांधणीच्या असतील, त्या सर्व योजनांचा लाभ ला, लोकांना घेता येईल. हा खरा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता.
तहसीलदार मिलिंद कुमार हे दत्तनगर येथे ग्रामपंचायत येथे आले असता त्यांचा अनेक मान्यवरांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी दत्तनगर गावचे लोकनियुक्त सरपंच सारिकाताई कुंकुलोळ, माजी सरपंच सुनील शिरसाट, भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर, माजी बांधकाम सभापती बाबासाहेब दिघे, तंटामुक्ती अध्यक्ष रवी अण्णा गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य प्रेमचंद कुंकुलोळ, राजू मगर, संजय बोरगे, सुरेश जगताप, सुरेश शिवलकर, किरण खंडागळे, राजू खाजेकर, सुधीर ब्राह्मणे, शहाजान बागवान, विश्वास भोसले, भोसले सर, मोहन आव्हाड, पोलीस पाटील राजू गायकवाड, ग्रामसेवक रुबाब पटेल, तलाठी पवार साहेब यावेळी अनेक लोक उपस्थित होते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.